की पत्रकारांच्या प्रश्नांसाठी माध्यमांमध्ये स्पेसच नाही आहे. आपण म्हणतोच फोर्थ पिलर, पण राज्यव्यवस्था फोर्थ पिलर मानते का? खरं बोलणार नाही, बरं बोलणारा पत्रकार लागतो. भारतीय लोकशाहीचा DNA जर काय असेल तर तो पत्रकार आहे.
तुम्ही पत्रकारांसाठी संवाद यात्रा का काढता?
सरकारशी ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मांडण्यासाठी ही यात्रा आहे.
नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुद्द्यावर बोलू हा जो आपला विशेष मुलाखतीचा कार्यक्रम आहे, यामध्ये आज आपण अतिशय वेगळ्या मुद्द्यावर बोलणार आहे. आपण बघितलं असेल, आपण बघतोच म्हणजे खरं तर की सर्वांच्या प्रश्नासाठी किंवा समस्या मांडण्यासाठी पत्रकार हा जो घटक आहे हा कायम पुढं असतो आणि कुठेही असेल, म्हणजे तो थंडी असेल, वारा असेल, पाऊस असेल, उन्हाळा असेल, अगदी 45 डिग्रीचं टेम्परेचर असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये तो घटनास्थळी जाऊन लोकांचे प्रश्न मांडत असतो. परंतु त्याचेही काही प्रश्न आहेत, त्यालाही कुटुंब आहे, त्याचा पगार वेळेवर मिळतो का, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्या मुलांना शाळा चांगली मिळते का, आरोग्य उपचार चांगले मिळतात का. आरोग्यावरून आठवलं, करोना काळामध्ये तुम्ही पत्रकारांची काय परिस्थिती होती हे सगळं बघितलंय. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नांना अधोरेखित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत Vasant munde, हे संवाद यात्रा त्यांनी काढलेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि 28 तारखेपासून, 28 जुलैपासून ते या संवाद यात्रेला सुरुवात करतात. नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जिथं दीक्षा घेतली, ते जे दीक्षाभूमी आहे त्या पवित्र भूमीतून ही संवाद यात्रा सुरू होणार आहे. ती थेट मुंबईकडे जाणार आहे. पण मुंबईकडे जात असताना ते नागपूर ते मुंबई 24 जिल्ह्यामधून ती जाणार आहे आणि 150 विधानसभा मतदारसंघ त्यामध्ये त्या यात्रेमध्ये कव्हर होणार आहेत. आता हे असं काय, का विधानसभा मतदारसंघातून जातीये, का 24 जिल्ह्यातून जातीये आणि आत्ता विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच ही संवाद यात्रा काढण्याचं कारण काय, हे सगळ्या भूमिका ज्या आहेत हे आपण समजून घेणार आहे. आपल्यासोबत Vasant munde आहेत, आपलं मनापासून स्वागत आहे फॉर the people न्यूजमध्ये.
धन्यवाद.
काय स्वरूप आहे किंवा का असं वाटलं खरं तर की पत्रकारांची सुद्धा संवाद यात्रा काढावी? खरं तर नेते काढतात संवाद यात्रा. निवडणूक आली की वेगवेगळ्या पक्षांचे जे नेते आहेत ते संवाद यात्रेसाठी महाराष्ट्रात निघतात. देशाची निवडणूक लोकसभेची असेल तर देशामध्ये निघतात आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक आहे 3 महिन्यावर, काही नेत्यांनी घोषणा पण करून टाकली आहे त्यांच्या संवाद यात्रेची. तुम्ही पत्रकारांसाठी संवाद यात्रा का काढताय?
दीपकजी, मूळ असं आहे की संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे जी वैयक्तिक आणि थेट संस्थात्मक परिवर्तन करते. त्याच्यामुळे ही मूलभूत प्रक्रिया आहे संवाद. कुठल्याही विषयामध्ये संवाद होणं हे आवश्यक आहे. आणि ह्या यात्रेच्या पाठीमागाचा तुम्ही जे उद्देश म्हणताय तर ही यात्रा यासाठी आहे, लोकशाहीमध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली त्या घटनेमध्येच मूलभूत अधिकार आहेत. एक अधिकार आहे की तुमचा जन्म झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नागरिकत्व मिळतं. दुसरा अधिकार आहे 18 वर्षे तुम्ही पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळतो. आणि तिसरा अधिकार आहे की तुम्ही ज्या व्यवसायात आहात, ज्या प्रोफेशनमध्ये आहात, त्या प्रोफेशन बाबतीत तुम्ही सजग असलं पाहिजे, हाही त्याच्यामध्ये विषय आहे. आणि म्हणून मागच्या काही काळामध्ये सरकारची जी धोरणं आहेत, एकूण केंद्र असेल राज्य असेल, ही सरकारची धोरणं ही साधारणपणे स्थानिक पातळीवरची ही जी लोकशाहीतली चौथा खांब म्हणून आपण जे म्हणतो, ही प्रसारमाध्यम व्यवस्था ही कमकुवत करण्याची धोरणं आहेत असं साधारणपणे दिसतं आहे. आणि या बाबतीमध्ये राज्य पत्रकार संघासह अनेक संघटनांनी सातत्याने सरकारकडं आपलं मागणं, म्हणणं मांडलंय, पण सरकारने ज्या पद्धतीनं या गोष्टीकडं पाहणं अपेक्षित आहे ते सरकार पाहत नाही. आणि म्हणून शेवटी लोकशाहीमध्ये सरकारला जागा करत असेल तर तुम्हाला संवाद करावा लागतो, संघर्ष करावा लागतो. आणि त्या पार्श्वभूमीवर ही यात्रा सरकारशी ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मांडण्यासाठी ही यात्रा आहे. त्याचबरोबर ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीतून ही यात्रा निघणार आहे. आणि दरमजल करत जेव्हा ही मुंबईत जाईल त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी पत्रकार सातत्याने समाजातल्या सगळ्या घटकांचे प्रश्न मांडतो. तर पत्रकारांच्या प्रश्नाबद्दल, पत्रकारांच्या मागण्याबद्दल समाजाचाही पाठिंबा त्यामध्ये असला पाहिजे. यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी समाजातल्या विविध सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याशी भेटून आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही त्यांना सांगणार आहे.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
हो, पण हे जे तुमचं म्हणणं आहे, म्हणजे आता तुम्ही 2-3 वेळा उल्लेख केला की तुमच्या काही मागण्या आहेत आणि त्या मागण्या या संवाद यात्रेच्या माध्यमातून उपस्थित करताय किंवा अधोरेखित करताय, काय नेमक्या मागण्या आहेत?
मागण्या मूलभूत आहेत, म्हणजे सरकारने सहज सोडवाय अशा मागण्या आहेत. म्हणजे तुम्हाला साधी गोष्ट सांगितली तर माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या मार्फत दरवर्षी पत्रकारांना पुरस्कार दिले जातात, शासकीय पुरस्कार. 3 वर्षापासून हे पुरस्कार प्रस्ताव मागवले गेले, पण 3 वर्षापासून हे पुरस्कार दिलेच गेले नाहीत. नंबर 1. दुसरी गोष्ट, वर्तमानपत्र ही जी स्थानिक पातळीवरची व्यवस्था आहे, लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज काय आहे, सामान्य माणसाचा व्हॉइस जो आहे तो स्थानिक पातळीवरची ही पत्रकार ही व्यवस्था आहे, वर्तमानपत्र ही व्यवस्था आहे. पण सरकारचं याच्याकडे बघायचा दृष्टिकोन काय आहे, तर दर 2 वर्षांनी वर्तमानपत्रांची जाहिरातीचे दरवाढ ही व्हावी असं सरकारच्याच धोरणामध्ये आहे, पण ती होती का? होत नाही. वेळेवर होती का? होत नाही. आम्ही असं म्हणतो त्यामध्ये किंवा जी महागाई वाढलेली आहे त्या महागाईच्या तुलनेमध्ये ती दरवाढ असली पाहिजे. नंबर 3, सरकारने वर्तमानपत्राचा जो प्रिंट कागद आहे त्याच्यावर जो GST आहे, CGST आहे आणि त्याचबरोबर जाहिरात जी पब्लिश होते त्याच्यावर सुद्धा 5% GST लावलेला आहे. आज वर्तमानपत्राची किंमत बघितली आणि वर्तमानपत्राचा एकूण उत्पादन खर्च बघितला तर कुठंच ही मेळ खात नाही. आणि म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जवळजवळ 35,000 कोटीची ही इंडस्ट्री आहे. या इंडस्ट्रीवर जवळजवळ लाखो लोकांचा रोजगार अवलंबून आहे, पत्रकार अवलंबून आहेत. तरी पण याच्याकडं कोरोनानंतर इतकं या वर्तमानपत्र आणि या सगळ्या क्षेत्राला बाधा झालेली आहे की त्याकडं सरकार समाजातला एक घटक आहे, समाजातली ही एक मोठा व्यवसाय आहे या दृष्टिकोन बघायलाच तयार नाही. म्हणजे आम्ही सातत्याने मागणी करतोय. आम्ही वर्तमानपत्रांच्या जे वाचक आहेत त्या वाचकांना वार्षिक 5,000 रुपयाची आयकरामध्ये सूट द्यावी. ही इंडस्ट्रीला काही वेगळं पॅकेज देऊ नका, पण वाचकांना आयकरामध्ये 5,000 रुपये सूट द्यावी अशा प्रकारची मागणी मागच्या
कशी सूट द्यायची ती?
वर्तमानपत्र जो खरेदी करतो त्या वाचकाला इन्कम टॅक्समध्ये तो जो इन्कम टॅक्स भरतो त्याच्यामध्ये त्यांनी जो 5,000 रुपयाची सूट दिली,
म्हणजे जो व्यक्ती वर्षभर वर्तमानपत्र घेतोय त्याला ती सूट द्यायची,
खरेदी करणार त्याला सूट द्यावी, तर वर्तमानपत्राची मागणी वाढेल, वाचन संस्कृती वाढेल. त्याचबरोबर राज्य सरकारकडे आम्ही मागणी केली, राज्य सरकार प्रत्येक ग्रामपंचायतीला वार्षिक आराखडा करायला सांगतं, त्याच्यामध्ये तरतूद आहे आणि सरकारचं धोरण आहे गाव तिथं ग्रंथालय. तर त्यामध्ये आम्ही अशी मागणी केली की तुम्ही यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी 10,000 रुपयाची तरतूद करा. साधी गोष्ट आहे, सरकार करू शकतं, पण सरकार याकडे बघा गांभीर्याने बघा. म्हणजे वर्तमानपत्र आणि पत्रकारांच्या प्रश्नांकडं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि सरकारच्या समोर रोज माध्यम असतात, पण अलीकडं काय झालंय म्हणजे खरं सांगायचं तर त्याच्यामध्ये काय झालंय की सरकारी व्यवस्थेमध्ये असणाऱ्या लोकांना असं वाटतं की बाईट आणि TRP जे जर्नलिझम आलेलं आहे, जे मेट्रो सिटीमध्ये असतं, ते म्हणजे माध्यम व्यवस्था. पण तसं नाही आहे. माध्यम आणि वर्तमानपत्र आणि पत्रकार ही गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर ही सगळी मोठ्या प्रमाणात आहे. तर यांचे प्रश्न जे आहेत ना, यांच्या प्रश्नाकडं लक्ष जावं यासाठीची ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये कुठलाही दुसरा उद्देश नाही.
नाही, मला तुम्ही जे ही सगळी मांडणी करताय, सरकार लक्ष देतं तर कोणाकडे लक्ष देतं असा एक जनरल आपला एक अप्रोच आहे किंवा त्याचा एक ठोस असा एक मुद्दा आहे किंवा ज्याची मतं आहेत त्याचं सरकार ऐकतं. म्हणजे आत्ताचं बोलायचं झालं तर मराठा आरक्षण, मराठा समुदाय महाराष्ट्रामध्ये मोठा आहे, तर सरकार त्यांचे म्हणणं ऐकते. दुसरा OBC घटक आहे, तोही संख्येनं मोठा आहे, त्यांचंही आरक्षणाबद्दल ऐकत आहे. पण आता पत्रकार हे किती आहेत की ज्याचा इम्पॅक्ट हा निवडणुकीच्या माध्यमातून बाबा सरकार बदलण्यासाठी होऊ शकतो किंवा सरकार कुठलं पक्षाचं सरकार सत्तेत येण्यासाठी होऊ, त्यांना मतदान किती मिळणार याच्यावर त्यांची गणितं असतात, म्हणजे कुणाला काय द्यायचं. तर ही पत्रकारांची संख्या किती महाराष्ट्रामध्ये, या निमित्तानं म्हणजे हे महाराष्ट्राला पण कळेल, म्हणजे तुमच्या संघटनेचे किती सदस्य आहेत किंवा इतर संघटना असे सगळे मिळून पत्रकार किती असतील?
नाही, हे मुद्दा खूप महत्त्वाचा तुम्ही म्हणला की आत्ता सरकारने निवडणुकीच्या पूर्व काही जी घोषणा केल्या, म्हणजे
अगदी
दहावीच्या मुलाला, 12वीच्या मुलाला, हो, लाडकी बहीण योजना असेल किंवा ग्रॅज्युएशनच्या मुलांसाठी असेल, यांनी कधी मोर्चे काढले, यांनी कधी मागण्या केल्या?
माझी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना सुद्धा आहे.
हा प्रश्न आहे ना आमच्यासमोर सुद्धा. आम्ही सरकारच्या योजना ज्यावेळेस लोकांपर्यंत घेऊन जातो त्यावेळेस या संदर्भामध्ये लोकांनी कधी उठाव केला होता की लोकांनी काय मागितलं होतं का? पण तरी पण त्यांनी दिलं, ठीक आहे, त्या घटकाला दिलं पाहिजे ते दिलं. पण जो घटक मागतो, जो घटक सातत्याने आम्ही निवेदन देतो, सातत्याने उपोषणं होतात, सातत्याने मोर्चे निघतात, तरी पण त्या घटकाच्या मूलभूत मागण्यांकडे सुद्धा सरकारचं लक्ष जात नाही का? तर तुम्ही म्हणला त्याच्यामध्ये उत्तर आहे की सरकार मतपेटीचा विचार करून कुठल्याही घटकाचे प्रश्न सोडवण्याच्या मानसिकतेमध्ये दिसतं. मग पत्रकारांनी ती मानसिकता ठेवावी का? हा प्रश्न आमच्यासमोर सुद्धा पडलेला आहे. आणि मग पत्रकारांची संख्या किती? तर पत्रकारांची संख्या महाराष्ट्रामध्ये 14 कोटीच्या आसपास आपली आता लोकसंख्या गेलेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये पत्रकारांची संख्या किमान नाही म्हणत आमच्या राज्य पत्रकार संघाचे जवळपास 30,000 सदस्य आहेत, म्हणजे सगळे पत्रकार आणि सहयोगी सदस्य आणि बाकी काही संघटना आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये साधारणपणे लाखभराच्या घरामध्ये साधारणपणे ही संख्या आहे. पण माझं त्यापेक्षा दुसरं मत आहे की पत्रकारांची संख्या कमी असेल पण पत्रकारांचा इफेक्ट खूप असतो. आणि या यात्रेच्या माध्यमातून आमचं सुद्धा की सरकारचे किती डोळे उघडतात किंवा सरकारचे किती सरकारच्या कानापर्यंत जातं हे आता नाही सांगता येणार. पण पत्रकारांचा इफेक्ट हा ज्यांच्याकडं मतं आहेत त्यांच्यावर असतो. म्हणजे जी राजकीय व्यवस्था आहे, सामाजिक व्यवस्था आहे, या सगळ्यांवर पत्रकारांचा इन्फ्लुएन्स त्यांच्यावर असतो. आणि त्याच्यामुळे पत्रकारांची संख्या जरी कमी असली तर पत्रकारांचा इफेक्ट खूप असतो. जर पत्रकारांनी ठरवलं तर. मग पत्रकारांनी ठरवावं का?
मग पत्रकारांनी राजकीय भूमिका घेतलेली चालणार आहे? एकीकडं आपला प्रघात काय आहे की पत्रकारांची राजकीय भूमिका असता कामा नये. आता तुम्ही तर अशी मांडणी करता की पत्रकारांनी भूमिका घ्यावी की नाही.
प्रश्न पडतो ना की सरकार ही व्यवस्था जर पत्रकारांच्या, म्हणजे पत्रकार लोकशाहीतला चौथा स्तंभ तुमच्यासमोर रोज आहे, त्यांचे प्रश्न तुम्ही जर त्या प्रश्नांकडे बघत नसाल तर मला सांगा की पत्रकारांची भूमिका घ्यावी का, हा प्रश्न पडतो ना, बरोबर आहे. आणि म्हणून या निमित्ताने ही चर्चा महाराष्ट्रात होणार आहे आणि महाराष्ट्रात ती चर्चा आम्ही जागोजागी करणार आहे. पत्रकारांची संख्या किती आहे, संख्येवर जर असेल तर एका गावातला 2 पत्रकार सुद्धा गावामध्ये परिवर्तन करू शकतात, ही परिस्थिती आहे, त्यांची भूमिका आहे. आता पत्रकारांनी निरपेक्ष असावं किंवा पत्रकारांनी तटस्थ असावं हे मान्य आहे.
म्हणजे बातमी देताना त्यांनी निरपेक्ष द्यावी, पण बाकीच्या भूमिका घेताना राजकीय भूमिका घ्यावी, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, हा, मग पत्रकार नाही, माझं मत ते आहे की घ्यावी का हा प्रश्न विचारतोय आम्ही. लोकांना सुद्धा प्रश्न विचारतोय की जर सरकार, आणि सरकारलाही हा आमचा प्रश्न आहे की समजा जर तुम्ही आमच्या प्रश्न, आता यात्रा आम्ही यापूर्वी जवळजवळ 5 ते 6 निवेदन दिले आम्ही, बरोबर आहे. साधी गोष्ट सांगतो की सरकारने एक योजना जाहीर केली, बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना, म्हणजे 60 वर्ष पूर्ण झालेल्या पत्रकारांना पेन्शन योजना झाली. आज आत्ता एक मागच्या महिन्यामध्ये एक रिपोर्ट आला साहेब, की या रिपोर्टमध्ये असं म्हणलंय की संशोधन आलं की या रिपोर्ट 60 नंतर पत्रकार फार 70 पर्यंत सुद्धा जगत नाही. का? तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे पत्रकारांचं शरीर म्हणजे विविध आजारांचं कोठार झालेलं आहे, लोकांचे विचारांचे, लोकांच्या सगळ्या गोष्टींचे वजे वाहत वाहत. त्याच्यामुळं 60 नंतर राज्य सरकारने योजना जाहीर केली 60 वर्ष पुढच्या पत्रकारांसाठी. मात्र सरकारने सभागृहात घोषणा केली, म्हणजे नाव घेऊन सांगतो, शंभूराज देसाईंनी सभागृहात घोषणा केली की 2 दिवसामध्ये मी या बाबतीतला 20,000 रुपये जे मानधन पेन्शनची जी रक्कम 20,000 रुपये केली त्याचा GR काढ. पण दुसरं अधिवेशन संपलं तरी निघालं नाही. शेवटी विधिमंडळ वार्ताहर संघामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि मान्य दोन्ही मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले त्यावेळेस तिथं पहिल्यांदा हा प्रश्न विचारला आणि त्यानंतर GR निघाला, तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. वर 2-2 वर्ष झालं प्रस्ताव त्रुट्यांमध्ये ठेवले जातात. माहिती आणि जनसंपर्क, माहिती आणि जनसंपर्क हा विभाग तर केवळ सरकारच्या योजनांची पत्रकारांपर्यंत लोकांपर्यंत माहिती द्यावी, माहिती पोहोचवावी इतक्यापुरताच मर्यादित आहे. पत्रकारांच्या प्रश्नांचा, पत्रकारांच्या मागण्यांचा त्या विभागाला काही देणं घेणं नाही, अशाच प्रकारची वृत्ती या विभागाची राहिलेली आहे. आणि म्हणून ज्येष्ठ पत्रकारांचे, अनेक पत्रकारांचे प्रस्ताव त्रुट्यामध्ये असताना त्यांचं निधन झालं तरी त्यांना पेन्शन मिळाली नाही. ही वस्तुस्थिती आहे. पण हे समाजाला माहीत आहे का? समाज याकडे बघतो का? समाज याकडे बघत नाही. आज काय झालं दीपकजी, ह्याच्यातले सगळ्यात
मुळात म्हणजे पत्रकारांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठच नाही आहे.
व्यासपीठ नाही.
म्हणजे पत्रकार सगळ्यांचे प्रश्न त्यांच्या वृत्तपत्रामध्ये मांडतात, न्यूज चॅनलमध्ये मांडतात, पण त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी जागा नाही.
मुळात हाच आहे की पत्रकारांच्या प्रश्नांसाठी माध्यमांमध्ये स्पेसच नाही आहे आणि माध्यमांमध्ये स्पेस नसल्यामुळे, आपल्याच माध्यमांमध्ये, आपल्याच पत्रकार माध्यमांमध्ये स्पेस नसल्यामुळे सरकार या प्रश्नांकडे बघत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता परिस्थिती अशी आहे की समाजाची, की आता पूर्वी कसं होतं, संवाद होता. पूर्वी थेट पत्रकार प्रत्येक ठिकाणी मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, हे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आपली भूमिका मांडायची, त्या ठिकाणी संवाद करायचे. आता ती सगळी प्रक्रिया बंद झालेली आहे. का? व्यवस्थेला प्रश्न विचारणारी दुसरी व्यवस्था नको असते आणि म्हणून प्रश्न विचारायचा नाही, प्रश्न विचारणारी व्यवस्थाच नको, अशा प्रकारची एकूण परिस्थिती या देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आता कुणीही पत्रकार परिषद घेत नाही, शक्यतो पत्रकार परिषद घेत नाहीत, कारण पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारला जातो, पत्रकार परिषद घेत नाहीत. आता काय झालेलं आहे की पत्रकारितेमधलेच काही लोक प्रत्येकाने आपले PR म्हणून ठेवलेले आहेत आणि ते सगळं त्यांचा मीडिया बघतात आणि त्यांना असं वाटतं की आता पूर्णपणे मीडिया झालेला आहे आपला. आणि आता एकतर्फी संवाद आहे. सोशल मीडिया आला, आपल्याला जे म्हणायचं आहे, सरकारला जे म्हणायचं आहे किंवा प्रशासनाला जे म्हणायचं आहे ते एकतर्फी म्हणायचं, ते सोडून द्यायचं, सांगायचं, संपलं, त्यावर प्रश्न विचारायचा नाही किंवा त्यावर साधंबाधं चर्चा करायची नाही. अशा प्रकारची व्यवस्था, एक मानसिकता, एक पद्धत सुरू झालेली आहे आणि ती लोकशाहीला अत्यंत घातक आहे. त्याचं कारण आहे की स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था जर कमजोर झाली तर सामान्य माणसाला मेन मीडियामध्ये काय व्हाईस आहे सामान्य माणसाला? व्हाईसच नाही ना. सामान्य माणसाचे कुठले प्रश्न आहेत? तिथं फक्त जो गोंधळ आहे, राजकीय व्यवस्थेने मांडलेला गोंधळ लोकांना दाखवणे एवढंच आपलं काम आहे. हे TRP journalism जे आलेलं आहे, या TRP जर्नालिझममुळं आज तुम्ही बघितलं असेल तर बाईट नको आहे त्यांना, तरी बाईट घेण्यासाठी इतकी म्हणजे मारामार आहे, चढाओढ आहे आणि त्या चढाओढीमध्ये शेवटी ते म्हणजे बोलत नाहीत तरी पण त्यांच्या पाठीमागं आपले माध्यमं सगळे पळतात. आणि त्याच्यामुळे अशी मानसिकता तयार झालेली आहे की बातमी यांची गरज आहे, आपली नाही.
बरोबर आहे. पण मला आता एक मूळ मुद्द्याकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे की ह्या संवाद यात्रेतून आता हे सगळे प्रश्न तुम्ही मांडलेत, पत्रकारांची काय अवस्था आहे किंवा सरकारी व्यवस्था आणि सरकार हे कशा पद्धतीनं पत्रकारांकडे बघताय, पण आता या संवाद यात्रेच्या माध्यमातून काय स्वरूपामध्ये तुमची मांडणी होणार?
नाही, आमची मांडणी एकदम साधी आणि सोपी आहे. समाजातल्या सगळ्या घटकांचे प्रश्न आम्ही मांडतो.
बरोबर आहे. आता आमचे प्रश्न मांडण्यासाठी सुद्धा आम्हाला संवाद यात्रा काढावी लागलेली आहे. तर आम्ही या संवादातनं समाजाला सांगणार आहेत की बाबा लोकशाहीमध्ये ही व्यवस्था जर कमजोर झाली तर तुम्हालाच अडचण निर्माण होणार आहे.
हे कुणाकुणाला तुम्ही भेटणार आहे, कुणाला सांगणार, स्वरूप काय आहे म्हणजे एकूण या समाजात?
आता आम्ही सगळ्या स्वरूप आमचं असं आहे की आम्ही प्रवासामध्ये प्रत्येक ठिकाणी पत्रकार जे बांधव आहेत, आमचे सहकारी आहेत, त्या पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. त्यांचे नवीन काय प्रश्न आहेत, नवीन त्यांना काय वाटतंय, त्यांनी आपण जे जे काही प्रश्न राज्यस्तरावरचे आहेत ते आपण घेतलेले आहेत, पण त्यांना काय वाटतं त्यांचं ते ऐकून घेणार आहेत आपण. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, सगळ्या पक्षाचे, त्या ठिकाणचे राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे पदाधिकारी असतील, यांना आम्ही भेटणार आहेत, त्यांना सांगणार आहेत किंवा हे आमचे प्रश्न आहेत, तुम्ही यांना आम्हाला पाठिंबा द्या. म्हणजे सरकारच्या लक्षात येईल किंवा पत्रकारांना समाजाचाही पाठिंबा आहे. शेवटी समाजाच्या पाठिंबाशिवाय पत्रकार ही व्यवस्था राहू शकणार आहे का?
नाही,
नाही. शेवटी राज्यव्यवस्था ही काय आहे, आपण म्हणतोच फोर्थ पिलर, पण राज्यव्यवस्था फोर्थ पिलर मानते का? मला असं वाटतं की मी इतकी वर्ष 20-25 वर्ष पत्रकारितेमध्ये काम करत असताना फोर्थ पिलर राज्यव्यवस्था मानते का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. ती जर मानत असती तर पत्रकारांना कुठल्याच गोष्टीसाठी मागणी करणं किंवा हे करावं लागलं नसतं, तिष्ठ बसावं लागणार.
एवढं तिष्ठत बसायला लागलं नसतं.
म्हणजे साध्या साध्या गोष्टी, तुम्ही किती योजना जाहीर करता पण पत्रकारांसाठी एक योजना आहे असं दाखवा. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना सुद्धा झगडून झगडून घ्यावं लागली. नंबर 2, पत्रकारांवर हल्ले होतात. अलीकडे काय परिस्थिती निर्माण झालेली आहे सगळीकडं की पत्रकार प्रामाणिक, आज अलीकडं खरं बोलणार नाही, बरं बोलणारा पत्रकार लागतो, खरं नाही बरं बोलणारा पत्रकार लागतो, आणि मग बरं लिहिणारा पत्रकार लागतो. मग जर तो पत्रकार जर म्हणजे ऐकत नसेल किंवा तो आपल्या बाजू खरं मांडणी करत असेल, खरी मांडणी करत असेल तर त्याला सुरुवातीला मॅनेज करायचा प्रयत्न होतो.
खरी मांडणी करत असेल.
नाहीच झाला तर त्याचं चॅनल किंवा त्याचं वर्तसमूह किंवा त्याचे जे काय मालक आहे त्यालाच बरोबर घेतलं जातं, त्याला मोकळं केलं जातं. म्हणजे ही परिस्थिती या देशामध्ये ह्या आत्ता ही सुरू झालेली आहे. आणि समाज माध्यमांमुळं तर आता अशी परिस्थिती आहे की 20-20, 25-25 वर्ष या क्षेत्रात घातलेल्या लोकांचं एका क्षणात मूल्यमापन केलं जातं. वैयक्तिक पातळीवर त्याला अडचणीत आणलं जातं. तो जर प्रामाणिकपणे काम करत असेल त्याला वैयक्तिक पातळीवर अडचणीत आणायचं, बरोबर आहे. आणि मग अडचणीत आणल्यानंतर तो अडचणीत आला की समाजसुद्धा काय म्हणतो, तोच चुकीचं वागला किंवा तोच चुकीचा आहे त्याच्यामुळे तो अडचणीत आला. पण त्याच्या पाठीमागे जे धागेदोरे येतं हे लक्षात येत नाहीत आणि मग समाजसुद्धा त्याला सोडून देतो, वाऱ्यावर सोडून देतो. पत्रकार संरक्षण हक्क कायदा, संरक्षण कायदा यासाठी 10 वर्ष पत्रकारांनी पत्रकार संघटनांनी लढा दिल्यानंतर तो कायदा मागच्या सरकारमध्ये पास झाला. त्याचं गॅझेट बी आलं, मात्र त्याची अंमलबजावणी होती का? त्याची अंमलबजावणी होत नाही.
एखाद्या पत्रकारावर हल्ला झाला की त्या ठिकाणी पोलीस प्रशासन त्या त्या कायद्याअंतर्गत नोंदच करत नाही, त्या ठिकाणी आम्हाला पुन्हा त्यासाठी झगडावं लागतं आणि मग नंतर नोंद होतो. म्हणजे पत्रकारांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची जर परिस्थिती असेल, कायदा झाल्यानंतर सुद्धा, विधिमंडळात कायदा झाल्यानंतर सुद्धा त्या कायद्यावर जर गुन्हा दाखल होत नसेल, त्या कायद्याची जर अंमलबजावणी होत नसेल, तर पत्रकारांनी कुणाकडे जायचं?
आणि म्हणून ही संवाद यात्रा तुम्ही काढताय. आता मला सांगा, ही संवाद यात्रा तुमची नागपूरमधून सुरू होते, कशी कशी जाणार आहे?
नागपूर यासाठी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर हे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे आणि या देशाची म्हणजे या देशाच्या भारतीय लोकशाहीचा DNA जर काय असेल तर तो पत्रकार आहे. आणि आजची व्यवस्था ती विसरलेली आहे, तर ते भारतीय लोकशाहीचा DNA पत्रकार आहे हे समाजाला आणि व्यवस्थेला सांगण्यासाठीची ही यात्रा आहे. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूळ पत्रकार होते. त्यांनी बहिष्कार भारत हे वर्तमानपत्र चालवलं आणि त्यानंतर त्यांनी राजकीय भूमिका घेतली. त्यानंतर त्यांनी या देशाला एक राज्यघटना दिली ज्या घटनेचे जगभर कौतुक आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आणि बाळ गंगाधर टिळक यांनी त्या काळामध्ये सुद्धा, त्या काळात इंग्रज सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का इतकी ताकद त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी ठेवली होती. आणि म्हणून भारतीय लोकशाहीमध्ये सगळ्यांनी, महात्मा गांधीपासून सगळ्यांनी लोकांची जागृती करण्यासाठी वर्तमानपत्राचा आणि पत्रकारितेचा माध्यम, पत्रकारी हे माध्यम वापरलं आहे. आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा DNA खरा पत्रकार आहे. मग तो आले आता नागपूरहून निघते, हां नागपूर, म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दीक्षाभूमीतून ही यात्रा, त्यानंतर ही यात्रा वर्ध्यामधील गांधीजींच्या कुटीला, त्यानंतर मग ती अमरावतीमध्ये येईल आणि त्यानंतर शेगाव, नंतर पुन्हा जळगाव, नाशिक आणि शिर्डी अशा प्रकारचा हा प्रवास करत शिर्डीमध्ये पहिल्या टप्प्यातला समारोप होईल.
ही यात्रा नागपूरहून पुढं कशी कशी जाणार आहे?
आणि त्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 तारखेला ती संभाजीनगरहून यात्रा सुरुवात होईल आणि 20 तारखेला मुंबईमध्ये मंत्रालयाच्या बाजूला जे वायवी सेंटर आहे त्या ठिकाणी यात्रेचा समारोप होईल. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील देशातले सुद्धा अनेक ठिकाणचे पत्रकार संपर्क करतायत, ते सुद्धा यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. गोव्याचे पत्रकार सहभागी होत आहेत, बेळगावचे पत्रकार सहभागी होत आहेत, गुजरातचे काही पत्रकारांनी यामध्ये सहभागी होण्याचा हे केलं, दिल्लीतून काही पत्रकार येत आहेत. एक सगळ्या पत्रकारांमध्ये यात्रेबद्दल एक उत्सुकता निर्माण झालेली आहे किंवा आपल्या प्रश्नांसाठी एक संवाद होतो आहे. आपले शेवटी पत्रकार सुद्धा समाजातलाच एक घटक आहे, त्याला सुद्धा एक जबाबदारी आहे, त्याला सुद्धा कुटुंब आहे, त्याला सुद्धा काही विषय आहेत त्याचे सुद्धा. तर त्याकडं बघणार आहे का नाही समाज किंवा व्यवस्था, तर त्या व्यवस्थेने बघावं यासाठी ही व्यवस्था, ही यात्रा आहे. आणि या यात्रेतून मला असं वाटतं की आत्तापर्यंत आम्हाला जवळपास 5 ते 7 विद्यमान खासदारांनी लेखी या यात्रेला पाठिंबा दिला आहे. जवळजवळ सगळ्या म्हणजे महाराष्ट्र पोस्टर प्रकाशनच्या निमित्ताने राज्यभरातल्या जवळजवळ सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांनी याला पाठिंबा दिला आहे आणि सगळेजण असं म्हणतायत की नाही, बरोबर आहे, पत्र त्या ज्या घटकाचा प्रश्न आहे त्या घटकाने मांडला पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये मांडावंच लागतं. शेवटी सरकार हे मायबाप असतं, त्यामध्ये आपण सुद्धा आहेत या ठिकाणचे, म्हणून त्यामध्ये सरकारसमोर मांडणं हे आमचं काम आहे. आणि सरकार सकारात्मक पद्धतीनं या यात्रेला घेऊन समारोपाच्या पूर्वी यातले जे मूलभूत प्रश्न आहेत, जे न्याय्य आहेत, ज्या न्याय मागण्या आहेत, त्या मागण्या मान्य करेल. शेवटी माध्यम व्यवस्था ही जर सक्षम राहिली तरच लोकशाही अधिक बळकट राहू शकते. माध्यम व्यवस्था जर कमजोर झाली तर लोकशाहीच्या मूलभूत ढाच्यालाच धक्का पडतो. तुम्ही अमेरिकेतली माध्यम व्यवस्था बघा किती सक्षम आहे, म्हणून ती तिथली लोकशाही प्रगल्भ आहे. म्हणून या देशामध्ये सुद्धा, या राज्यामध्ये सुद्धा माध्यम व्यवस्था जी स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था आहे, ही व्यवस्था सक्षम राहिली पाहिजे, म्हणजे या देशामधली सगळी व्यवस्था व्यवस्थितपणे चालेल. आणि त्यासाठी समाजाची जागृती महत्त्वाची आहे. समाजाला जर या गोष्टींची जाणीव झाली नाही तर राज्यकर्त्यांना तर काय त्याची गरजच नाही, कारण राज्यकर्त्यांना एकतर्फी संवाद लागतो. सत्तेत गेल्यानंतर एकतर्फी संवाद लागतो, त्यांना प्रश्न विचारण्याची व्यवस्थाच नको असते. आणि त्यामुळं समाजाची जागृती यामध्ये होणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही समाजातल्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन ही यात्रा करतो आहोत आणि ह्या यात्रेचा निश्चित सरकार सकारात्मकपणे निर्णय घेईल असा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
धन्यवाद मुंडे साहेब, तुम्ही वेळ दिला. खरं तर पत्रकार हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे समाजव्यवस्थेचा आणि विशेष करून लोकशाही व्यवस्थेचा. चौथा स्तंभ आपण त्याला म्हणतोय, परंतु त्याचेही काही प्रश्न आहेत आणि ते या निमित्तानं या तुमच्या पत्रकार संवाद यात्रेतून अधोरेखित होतील. आपण दररोज वृत्तपत्र बघतो, वाचतो, TV channels बघतो, पत्रकार ह्या कुठून कुठून बातम्या तुमच्यापर्यंत घेऊन येतात. खरं तर दोन प्रघात आहेत, काही पत्रकारितेवरती प्रश्नचिन्ह उभा करणारे देखील आहेत, परंतु हे प्रश्न उपस्थित होत असताना नेमकी व्यवस्था काय आहे हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं पत्रकारांची काय व्यवस्था आहे आणि पत्रकारांची काय अवस्था आहे ही तुमच्यापर्यंत ह्या संवाद यात्रेच्या माध्यमातून येईल. आपण या पत्रकारांच्या संवाद यात्रेला पाठबळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. फॉर the people न्यूजचे असेच नवनवीन मुद्द्यावर बोलो च्या ज्या मुलाखती आहेत, आम्ही वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांच्या ते मुलाखती घेत असतो. त्या नवीन मुलाखती पाहण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी आपण फॉर the people news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.